नमस्कार. प्रमोद जठार यांचा आज 60वा वाढदिवस आपण सगळेजण उत्साहात साजरा करतो आहोत. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना प्रमोदनी माझ्याबरोबर उत्तम कार्य केलेलं आहे. प्रमोद जसा उत्तम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, तसाच त्याच्यात उद्यमशीलता आहे. कोकणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये येऊन त्यांनी उद्योग व्यवसायामध्ये उत्तम काम केलेलं आहे. आपल्या समाजाची प्रगती व्हावी, आपल्या भागाचा विकास व्हावा या तळमळीने त्यांनी अनेक प्रकल्पांमध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि काम करण्याचा प्रयत्न केला. प्रमोदमध्ये कर्तृत्व आहे आणि एक प्रकारे काम करण्याची क्षमताही आहे. मला याची नेहमीच खंत आहे की प्रमोदचं कर्तृत्व, पार्टीवरची निष्ठा, कार्यकर्ता म्हणून त्याचा व्यवहार या सगळ्या गोष्टीत त्याला ज्या प्रमाणात त्याचा पुरस्कार मिळाला पाहिजे होता तो मिळू शकला नाही, याची खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. पण कार्यकर्ता हा पदाकरता काम करत नाही, प्रतिष्ठेकरता काम करत नाही, सन्मानाकरता काम करत नाही. तो देशाकरता काम करतो, समाजाकरता काम करतो, गरीब माणसाकरता काम करतो. Politics is the instrument of socio economic reform ही भावना मनात ठेवून काम करत राहणं हे खऱ्या अर्थाने प्रमोदचं ब्रीद वाक्य राहिलं. आयुष्यभर त्यांनी उत्तम कार्य केलं. अनेक अडीअडचणींना, समस्यांना त्यांनी त्याचा सामना केला. आणि एवढंच नाही तर अनुकूल प्रतिकूल काळामध्ये असेल, कधी निर्णय कसेही असतील, त्या निर्णयाच्या मागे, पक्षाने घेतलेल्या निर्णयामागे उभं राहून कार्य करण्याचा मोठेपणा दाखवला. प्रमोदच्याबद्दल माझ्या मनात विशेष रूपाने प्रेम आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात प्रमोदसारखे कार्यकर्ते हेच आमच्या पार्टीचे आधारस्तंभ आहे. मी मनापासून प्रमोदच्या उज्ज्वल भविष्याची कामना करतो आणि त्याला उत्तरोत्तर असंच यश मिळो अशी ईश्वराकडे मागणी करतो आणि माझ्याकडनं प्रमोदला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.